नाशिकमधील पाथर्डी फाटा दामोदर चौक येथे ज्ञानेश्वर बाळकृष्ण मोरे यांच्या न्यू बालाजी ज्वेलर्स या सराफी दुकानाचा भव्य उद्घाटन सोहळा एक आधुनिक व भव्य रूपात नवीन वास्तूत न्यू बालाजी ज्वेलर्स शुभारंभ उत्सव संपन्न झाला. या कार्यक्रमास पश्चिम विधानसभा मतदारसंघातील आमदार सीमा हिरे, भाजपा नेते महेश हिरे, भाजप पदाधिकारी एकनाथ नवले यांचे आगमन होताच महिलांनी आमदार सीमा हिरे यांचे औक्षण केले. मान्यवरांच्या उपस्थितीत आमदार सीमा हिरे यांनी फीत कापून दुकानाचे उद्घाटन केले. यावेळी उपस्थित मान्यवरांनी दुकानाची पाहणी केली. न्यू बालाजी ज्वेलर्सचे संचालक ज्ञानेश्वर बाळकृष्ण मोरे यांनी मान्यवरांचा सत्कार केला. न्यू बालाजी ज्वेलर्सला भावी वाटचालीच्या शुभेच्छा देत आमदार सीमा हिरे यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
आज 26 जानेवारी 76व्या प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून बाळकृष्णजी मोरे, त्याचबरोबर ज्ञानेश्वरजी मोरे, संपूर्ण मोरे परिवाराने इथे न्यू बालाजी ज्वेलर्स या ज्वेलर्स शॉपचं उद्घाटन इथे करण्यात आलेलं आहे. यापूर्वी देखील हे दालन होतं, परंतु अजून वाढ या शॉपमध्ये करण्यात आलेली आहे. विविध सोन्याच्या डिझाईन असतील, चांदी असेल, हिरे असतील, अशा विविध प्रकारचे दागिने इथे आपल्याला बघायला मिळतात. आपण बघतो की गुरुपुष्यामृत असेल, पाडवा असेल किंवा कुठलाही सण असेल तर सोने घेण्याकडे कल असतो. त्याचबरोबर लग्न सराई असेल, इथे विविध डिझाईनचे दागिने आपल्याला पाहिजे असतात आणि त्यामुळे आपल्या जवळच्या परिसरात आणि उत्तम प्रतीचे वाजवी दरात चांगले दागिने आणि त्याचबरोबर अनेक आभूषणं इथे ठेवण्यात आलेली आहे. त्यामुळे मी संपूर्ण मोरे परिवाराचं मनापासून अभिनंदन करते की अतिशय सुसज्ज आणि सुविधापूर्ण आपण इथे दालन उपलब्ध करून इथल्या परिसरातील नागरिकांची चांगली सोय तुम्ही करून दिलेली आहे. फक्त कमी दरात त्यांना <laughs> सोनं उपलब्ध करून द्या. आता त्याचबरोबर आज प्रजासत्ताक दिन आहे, सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या मनापासून शुभेच्छा देते.
भाजप पदाधिकारी एकनाथ नवले यांनी ज्ञानेश्वर बाळकृष्ण मोरे यांच्या न्यू बालाजी ज्वेलर्सला शुभेच्छा दिल्या.
बालाजी ज्वेलर्स या नवीन शोरूमचं पांडुरंग चौक दामोदर नगर येथे आज आमदार सीमाताई हिरे यांच्या हस्ते उद्घाटन संपन्न झालं. आज मी न्यू बालाजी ज्वेलर्सला अजून भरभराटी ह्यापुढे होत राहो याच शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
न्यू बालाजी ज्वेलर्स हे BIS register आहे. सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणे, योग्य भाव, योग्य मजुरी, सरकार मान्य सावकारी पेढी, शुद्ध चांदीचे सर्व प्रकारचे दागिने, देवदिकांचे टाक, देवांची मूर्ती, पूजा उपकरणे, पायल, जोडवी, भांडी इत्यादी सर्व प्रकारचे सर्टिफाईड राशीरत्न व डायमंड, 1 ग्रॅम फार्मिंग ज्वेलरी व भेटवस्तू. कोणत्याही दुकानातील दागिने बदली करतेवेळी घट लागणार नाही. सुसज्ज सोयीनियुक्त सोने चांदीच्या दागिन्यांच्या मजुरीवर 5 फेब्रुवारीपर्यंत 40% सूट.
सुवर्ण बचत योजना, सुवर्ण वृद्धी योजना यांसह ग्राहकांना तत्पर सेवा आणि शुद्ध सोने चांदीचे दागिने मिळवण्यासाठी विश्वसनीय सराफी पेढी. तेव्हा एकदा आमच्या ज्वेलर्सला भेट द्यावी असे आवाहन करत उपस्थितांना शुभेच्छा देत न्यू बालाजी ज्वेलर्सचे संचालक ज्ञानेश्वर बाळकृष्ण मोरे यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
8 वर्षापूर्वी ताईंच्या हातेच माझं शोरूमचं उद्घाटन केलं होतं. त्यावेळेच्या शुभेच्छा ताईंच्या आज पुन्हा त्या वाढून मला मिळाल्या आणि त्या आता पुन्हा त्या शुभेच्छा त्यांनी दिल्या आणि त्यांनी भेट दिली, आमचा मान राखला, त्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.
अजून मोठं झालं ना.
या कार्यक्रमास आमदार सीमा हिरे, भाजप पदाधिकारी महेश हिरे, एकनाथ नवले, न्यू ज्वेलर्सचे संचालक ज्ञानेश्वर बाळकृष्ण मोरे, बाळकृष्ण शेठ मोरे, मंगला बाळकृष्ण मोरे, नम्रता ज्ञानेश्वर मोरे यांच्यासह नातेवाईक, हितचिंतक, परिसरातील नागरिक, महिला मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.